इथं तर काही सोय नाही, हे तुम्हाला दिसतंय. गाडी येण्यासारखा रस्ता नाही.
ST येते का कुठली?
नाही नाही नाही.
नाही येत.
नाही. काय आता शहरात लोक आहेत तर त्याच्यावरती दुसरं काय.
होय.
हो, पैशाची बिलकुल उत्पत्ती नाही. लवकर झाला पाहिजे.
समजा असं कोणी आजारी वगैरे पडलं तर?
बुट्टा असली तर बुटीन कुणाची तरी फोन करून मागवायची.
होय.
तवा आता आज शिक झालं तर 3 दिवसांत पोचायला जाते satara ला.
होय.
काहीच नाही, शाळा तर बंदच आहे.
म्हणजे दळण वगैरे समजा दळायचं आहे किंवा तुम्हाला एखादा बाजार आणायचा असेल
बामणोलीला, satara ला असं जायला लागतं.
तर बोटीनं जायला.
बोटीनं बामणोलीला जायला लागते.
महाराष्ट्राची भाग्यरेखा म्हणून ओळख असलेल्या कोयना धरणामुळे सबंध महाराष्ट्र प्रकाशमय झाला खरा, पण याच धरणामागे असलेल्या शिवाजीसागर जलाशयामध्ये अनेक गावे पाण्याखाली गेली. त्यापैकी काही गावांचे स्थलांतर सरकारने केले तर काही गावे स्वतः स्थलांतरित झाली आणि काही गावे जलाशयाच्या वरच्या बाजूस स्वतः स्थलांतरित झाली. त्यापैकी एक गाव म्हणजेच कारगाव. चला या गावची आपण आज माहिती जाणून घेऊयात. हे गाव satara जिल्ह्यातील जावली तालुक्यात शिवाजीसागर जलाशयाला लागूनच स्थलांतरित झालेलं आहे. सद्यस्थितीत जर तुम्हाला या गावाला भेट द्यायची असेल तर या गावात येण्यासाठी तुम्हाला जलप्रवास करूनच या गावात जाता येतं. या गावात सध्या एकूण फक्त 5च घरं आहेत.
बाबा, या गावचं नाव काय?
कारगाव.
कारगाव.
येस.
कुठल्या तालुक्यात येतंय?
जावलीमध्ये.
गावात याला रस्ता कुठून आहे?
रस्ता आहे पण वरती कच्चा आहे.
वाहनं ST वगैरे काय येते काय?
नाही नाही, काही नाही.
sataraपासून किती किलोमीटर आहे?
satara 52 किलोमीटर इथून.
होय. गावात घरं किती आहेत?
घरं इथं 4-5 आहेत, पलीकडे एक वरती आहे.
आजी नमस्ते. मी आज एका अशा गावाला भेट द्यायला आलो आहे ज्या गावात 4 ते 5 घरं आहेत आणि लोकं देखील तेवढीच आहेत. आणि या गावचं नाव आहे कारगाव. हे गाव satara जिल्ह्यातील जावली तालुक्यात आहे आणि कोयनेचं आपलं जे बॅकवॉटर आहे, शिवसागर जलाशय आहे, त्याला लागूनच हे गाव आहे. या गावाला सध्या कोणत्या कोणत्या अडचणींना सामोरं जावं लागतंय हे आज आपण जाणून घेणार आहोत. मी आता इथले जे गावकरी मंडळी आहेत त्यांना सोबत घेतलं आहे आणि त्यांच्याकडूनच आपण इथल्या ज्या काही व्यथा आहेत त्या जाणून घेणार आहोत. बाबा नमस्ते.
नमस्ते.
कुठनं शेतात ना आला वाटतं?
हो.
हा, शेतात.
बरं, मला आता ह्या तुमच्या गावाबद्दल थोडक्यात माहिती सांगा.
या गावात एकूण किती लोकसंख्या आहे आणि त्या लोकसंख्येपैकी ह्या सध्या या गावात किती लोक राहतात?
सध्याला 8-9 लोक राहतात.
बर.
आणि सगळी आता इथं तर काय सोय नाही हे तुम्हाला दिसतंय. तेव्हा सगळी लोक काय मुंबईला येतं
हो, आता मी पण इथं आलोय ते बोटीनं आलो. खरं रस्ता एवढा कच्चा आहे की इकडे येण्याची शिस्त नाही.
रस्ता गाडी येण्यासारखा रस्ता नाही.
ST येते का कुठली?
नाही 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 नाही,
नाही येत. अरे बापरे.
गाडी नाही.
गाडी नाही आपले.
होय.
गाडी नाही,
मग तुमचा रोजगार कशावर चालतो?
काहीच नाही.
काय आता शहरात लोक आहेत तर त्याच्यावरती दुसरं काय.
साधन काय नाही.
होय.
हो, आता सगळी
आणि
केलं शेती तर गहू बिव ठेवीत नाही तर.
पार्टी सगळी जनावर बी
होय.
गहू ठेवत नाही तर काय शेती
गहू बिहू
हां.
बिती केली तर.
येतं ना इकडं.
हम्म, हम्म.
तेव्हा इकडं पैशाचे बिलकुल उत्पत्ती नाही.
अच्छा, म्हणजे रोजगार निर्मिती व्हायला पाहिजे किंवा हा रस्ता झाला पाहिजे अशी तुमची मागणी असेल.
हा, रस्ता चालू लवकर झाला पाहिजे.
जर समजा असं कोणी आजारी वगैरे पडलं तर?
बुट्टा असली तर बुटीन कुणाची तरी फोन करून मागवायची.
होय.
तेव्हा आता आज शिक झालं तर 3 दिवसांत पोचायला जाते satara ला.
नेलं तर राहिलं.
होय.
हो, 2 दिवसांत 3 दिवसांत.
म्हणजे फोनला तरी रेंज आहे का?
फोनला आहे रेंज.
होय.
हो,
बरं. आणि इथं ST पण येत नाही, रस्ता पण नाही,
नाही, कचा आहे, कचा मुनावळ्यापासून रस्ताच कचा आहे.
कच्चा आहे.
हा, तेव्हा रिष्टी नाही इकडं आता येत.
इथं तुम्ही आता शेती म्हणजे फक्त भात शेतीच फक्त, भात शेती सोडून दुसरं काय होतंय का?
बात हा, वयाला काय नाचणी होती, वरी होती, असं होतेच पिकं, पण करतच नाही तर जनावर पाय ना.
हम्म. बर. हम्म, हम्म, हम्म.
खाली ये.
जनावर ठेवत नाही तर काय केलं तर.
बर बर. नमस्कार आजी.
नमस्कार.
मला एक सांगा, आता ह्या गावात तुम्ही किती वर्ष राहताय?
आम्ही आता बरेच वर्ष झाले राहतोय तिथे.
हम्म. तेव्हापासून काय तुम्हाला कुठल्या कुठल्या अडचणींना सामोरं जावं लागतंय?
काय आमच्या इथं लय आमच्या अडचणी, सगळं दळणवळण नव्हती, लाईट नव्हती, ती आली आता सध्या लाईट आले. रस्ता नव्हता तो पण सध्या आपला तात्पुरता आलाय.
हम्म.
आता पाऊस पाणी पडला तर सगळं वड्या वाळाने वाहून जातं सगळं.
बरं, म्हणजे मातीचा रस्ता आहे, कच्चा रस्ता, बरोबर.
<clears throat> मातीचा रस्ता आहे, आमचं डांबरीकरण झालं पाहिजे.
हम्म.
म्हणजे आमच्या सुविधा म्हणजे गाडी बिडी चालू राहील, सगळं राहील.
म्हणजे रस्ता चांगला असला की सगळ्या गोष्टी व्यवस्थित होऊ शकतात.
हां, सगळ्या गोष्टी व्यवस्थित होऊ शकतात.
हम्म, हम्म.
आणखीन आमची मुलं इथं कोण लांब लांब मुंबईला इकडं तिकडं कामाला, कुणाला काम धंदा बी नाही. हे एक मुलगा माझा आहे, तो इथं आहे, त्याला नोकरी नाही, धंदा नाही, काय नाही. त्यांनी आपल्या सरकारने आमच्या मुलाची कुठंतरी सोय करावी आणि नोकरी धंद्याला लावावं.
म्हणजे इथे जवळपास कुठे शक्य होईल तिथं आपलं हे करावं.
हे हां, जवळपास कुठंही सरकार, हो, शक्य होईल ते.
शेती बाती केली तर जनावर ठेवत नाही तर.
<clears throat> जनावरं ठेवत नाही.
होय. म्हणजे इथं आता शेती काय, शेती कुठली?
शेती भाताची शेती असती,
भाताची शेती.
भाताची केली तर काय अशी जनावर गहू वगैरे ठेवत नाही तर काय.
पण जनावरं रानातली पण रानातली रानगव
होय, म्हणजे रानगवळ इकडं आहेत.
हो,
हो, किती पण काय कष्ट करून काय फायदा आमचा.
आहेत,
लय गाय डुकरं
हम्म, हम्म, हम्म.
तेवढं केलं तरी काय राहत नाही,
रानगं
अस्वले आहेत,
काय नाही.
हम्म.
गहू आहेत, ते आहेत रानातली प्राणी आहेत, ते आहेत
त्या रानातलं प्राणी
म्हणजे मला
आता.
येतात.
हो,
सांगा एक, समजा आता इथं आजारी कोण पडलं तर कसं नेतं?
आम्हाला जायला हेच नाही तर आता रस्ता बंद आहे,
हम्म.
रस्ता बंद,
पाऊस तर रस्ता बंद आहे,
बुट्टीशिवाय मार्ग नाही,
पावसात पूर्ण रस्ता बंदच असतो?
बंदच.
बंद आहे सगळी.
रस्ता बंदच, रस्ता पाऊसचा बंद.
हां.
बूट असली तर बोटीनं जायचं, नाही तर आहे आपल्या घरातच मरायची बारी.
होय.
मग काय, शेवटी काय करणार माणूस? म्हातारी माणसं आम्ही आहे आता आहे की आम्ही
9 लोक आहेत म्हणलेत बाबा.
हा, 8 9 लोक.
समजा मुलं वगैरे शाळेचं असेल तर,
येत्यात. शाळेचं काहीच नाही, शाळा तर बंदच आहे.
म्हणजे शाळा शिकायची असेल लहान मुलं तर इथनं घेऊन तुम्ही पुण्या मुंबईला
आता सगळं
दुसऱ्या गावात.
जायचं किंवा satara ला जायचं आणि तिकडंच त्यांनी हे करायचं.
हा, मग त्यासाठी तर आमची मुलं गेली ना, त्यासाठी तर गेली
हा.
अरे बापरे.
शाळा. मुलं नाही त्यामुळं शाळा पण बंद आहे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
आणि मुलं गेली तर आता त्यांच्याबरोबर त्यांची मुलं तिकडे गेली.
बरोबर.
आम्ही काय करू शकतो? आम्ही म्हातारी माणसं पाच सात आठ आहे.
ते आपलं गावात आपल्याला जमतंय, शहराकडे काय राहत नाही, जमत नाही.
हो, जमतंय म्हणजे आम्हाला शहरात जमत नाही.
हा,
हा, मग त्यामुळं आम्ही इथं हवा पाणी आपलं व्यवस्थित पाणी, काय खर्च दुसरा काय नाही, आपली शेती करून आम्ही खातो.
पाणी तरी आहे का इथं?
पाणी
आता
पाणी आहे.
आहे.
हे वर आहे
हा,
नाही
म्हणून पाणी खाली गेल्यावर
नाही नाही, आम्हाला नळाचं पाणी
नाही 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 नाही, आम्हाला झऱ्याचं वरती पाणी
बरोबर, म्हणजे
आहे.
पाईपाचं.
पाणी व्यवस्थित आहे.
हा.
पाईप ती पाईपलाईन आहे आम्हाला.
आणि दळण वगैरे समजा दळायचं आहे किंवा तुम्हाला एखादा बाजार आणायचा असेल,
बामणोलीला, satara ला असं जायला लागतं.
तर बोटीनं जायला, बोटीनं, हा, बामणोलीला जायचं.
बोटीनं बामणोलीला जायला लागते. बोटीला तिकीट किती असतं बामणोलीला जायचं म्हटलं तर?
तसं आपली खासगी जर नेली
तसं जर स्वतः न्यायची म्हणलं ना तर 2-2.5 हजार रुपये घेतात.
हां, होय.
हो, बामणोलीला.
हां, आणि मग
आणि
आणि कोणी माणसं मग असली तर मग 100, 150, 200 रुपयात भागतं असं आहे.
होय.
हो हो, असा
हो.
हां हां हां.
बामणोलीपर्यंत 100 रुपये.
म्हणजे अशी स्पेशल करायची म्हटलं तरी boating.
हा, जास्त जास्त घेणार
हा, 2.5 हजार रुपये घेतात.
होय.
हो.
बोटवाला जास्त घेणार असं आहे.
बर बरं, म्हणजे तुमची आता तुमच्या बोलण्यातून मला असं जाणवतंय की इथं तुमची प्रमुख गरज आहे सध्या ती रस्ता.
दिवसात आता दोन
रस्ता होणं खूप गरजेचं आहे.
हा,
त्यानंतर इथेच तुमचे जे गावातील कोणी तरुण मंडळी असेल
हा,
हं.
तर त्यांना इथं स्थानिक पातळीवर कुठे जर नोकरी वगैरे असेल तर ती अवेलेबल करून देणे ही पण तुमची गरज आहे.
हा. हो. हो.
म्हणजे ह्या दोन तर गरजा सध्या प्रमुख आहेत तुमच्या.
सरकारी नोकरी एक पण नाही कुणाला.
स्वतःचे आपले.
चालेल मग, तुम्ही सध्या तरी तशी सरकारकडे मागणी करा.
हो,
आता विधानसभेची निवडणूक येत आहे तोंडावर. तुमच्या पद्धतीनं तुमच्या गावातील कोणी तरुण मंडळी असेल, ती बाहेर असतील, त्यांना सांगा की असं असं तुम्ही विषय लावून धरा. आणि आपल्या मुख्यमंत्री साहेबांचं गाव देखील इथे जवळपास आहे, त्यांनी पण त्यांच्या प्रयत्नातून झालं तर 100% होणार रस्ता, कारण चांगले आहेत मुख्यमंत्री माणूस.
जवळ. हो, आहेत
हा, एकनाथ शिंदे.
हो हो हो. आणि त्यांनी मला वाटतं रस्ता मंजूर झालेला आहे ना?
झालाय मंजूर,
झाला आता, पण झाला आहे,
हां, ते फक्त
मंजूर झालाय.
पण कुणी अडथळा आणला नाही पाहिजे, झाला पाहिजे हे आमचं म्हणणं.
नाही, होईल होईल होईल, नक्कीच होईल.
हो.
चला, काळजी घ्या मग.
हो हो.
मी असं ऐकलंय की कारगाव हे गाव आपल्या कोयना धरणाच्या आतमध्ये होतं. म्हणजे कोयना धरण होण्यापूर्वी हे गाव इथे खालच्या बाजूला जे पाणलोट क्षेत्र आहे तिथं होतं हे गाव.
हो.
आणि धरण झाल्यानंतर मग तुम्ही इकडे तुमचं पुनर्वसन केलंय.
हं.
मग तुम्हाला तेव्हा शासनाने काही जमीन वगैरे दिली का नाही?
जमीन इथंच दिली 8-8 एकर.
होय, इथं म्हणजे?
इथं आता आम्ही राहतो इथं.
अच्छा, म्हणजे हा इकडं जो समोर इकडं हा डोंगर दिसतोय तिकडे तुम्हाला जमीन दिल्या, मग तिथे तुम्ही काहीच करू शकत नाही त्या जमिनीत, अशा जमिनी तुम्हाला दिल्या ते.
हा. हा. आता जंगल झालं ना,
हाय.
हां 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 हां.
जंगल मोठं वाढलं तर नाही काय करू शकत.
हा,
आता नाचणी वरीच होती त्याच्यात, दुसरं काय होत नाही.
होय होय, म्हणजे जमिनी पण अशा दिल्या की पूर्ण ती पडीक जमिनी दिल्या, म्हणजे
बघ, बघतो, थांबा.
हा, पडीत
जिथं तुम्ही काहीच करू शकत नाही तिथं.
नाही.
बरोबर.
हम्म.
पहिली ही वाट डोंगर रोडावर चढायचा, तो चढायचा. आता जरा आपले रस्ता झाला म्हणून इथं.
इथं पाण्याची टाकी आहे. चला, पाणी मुबलक आहे गावात, ते एक बरं आहे.
पाणी पाणी उन्हाळ्याचं व्हायचं असतं.
हम्म, हम्म, हम्म.
व्हिडिओ घेतला ना?